Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. इकडे बघा थोडंसं, पाहिलं सुटलं तोंडाला पाणी. साधा सरळ सोपा प्रकार, वटाणा बटाट्याची उसळ आणि पुरी. चला करूयात. आणि सगळ्यात पहिले ह्याचा मसाला आपण तयार करून घेऊ. मसाला खूप जास्त काही नाही, आलं, लसूण, हिरवी मिरची. असं कित्येकांना वाटतं की खूप काही काही मसाले बिसाले घातले तर भाजी चांगली, पण या मुळात मटाराला चव असते. मटार फ्रेश आहेत त्यामुळे त्याची चव खूप कुठेही त्याला डिस्टर्ब करायचं नाही, असंच घेऊन जायचं. लसूण, हिरवी मिरची, आलं, ह्याला आपण छान कुटून घेऊ. हे असं अर्धवट कुटायचं. मोहरी, थोडी कोथिंबीर आणि हा मसाला छान भाजल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद आणि हिंग. मटार, चवीनुसार मीठ आणि याला 5 मिनिटं अंगच्याच पाण्याने आपण शिजवू. यावर पाणी ठेवायचं, म्हणजे हेच पाणी आपण खाली टाकू. मग आता यामध्ये थोडं तिखट, तिखट घालताना एक लक्षात ठेवा की हिरवी मिरची यात घातली आपण. लिंबाचा रस, थोडी साखर. हे जे छोटे बटाटे, बेबी पोटॅटो, एकाचे 2 करायचे आपल्याला. प्रत्येक वेळी विळीची किंवा सुरीची गरज नको, हे असंही होतं काम. ही जी सगळी स्टाईल आहे ना, ही सगळी स्टाईल जी आमच्या आजीकडून, आईकडून वारशाने मिळालेली आहे. कशात काय पटपट होतं.
आता पुन्हा याला छान शिजवून घेऊ आपण. आता हे बटाटे, मटार, पाणी, मसाले सगळे आतमध्ये बघा कशा गप्पा मारतायत बघा. आला आवाज? सो बढिया गरमागरम मटार उसळ आणि टम्म फुगलेली पुरी खायची आहे का? खा ना. त्यासाठी बनवावं लागेल, पुन्हा एकदा पाहावं लागेल आणि बाय the way masteer recipes पाहावं लागेल, बरोबर ना? येस, मी त्याची मजा घेणार आहे.